AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
महाराष्ट्रातील दोनशे वर्षांहून अधिक परंपरा असलेली म्हसा यात्रा तेरा जानेवारीपासून सुरू होत आहे. लाखो भाविक या यात्रेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमधून म्हसामध्ये येतात. भाविकांच्या गर्दीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शिस्तीचा भंग होऊ नये आणि यात्रा शांततेत पार पडावी यासाठी पोलीस यंत्रणेने व्यापक नियोजन केले आहे. सुरक्षा व्यवस्थेची तयारी. पोलीस उपअधीक्षक जगदीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसा यात्रेसाठी विशेष पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यामध्ये मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गीते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठिकठिकाणी बंदोबस्ताची व्यवस्था केली आहे. यात्रेच्या मार्गावर आणि प्रमुख स्थळावर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. तसेच गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस पथक तैनात आहे. भाविकांसाठी सुविधा आणि नियोजन. भाविकांची सुरक्षा आणि सोयीसाठी यात्रेमध्ये विविध प्रवेशद्वारांवर तपासणी केंद्रे उभारण्यात आली आहेत. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलीस रस्ते आणि पार्किंगच्या नियोजनावर काम करत आहेत. अडचणीत असणाऱ्या नागरिकांना तात्काळ मदत करण्यासाठी विशेष पोलीस पथके तैनात केली आहेत. पोलीस यंत्रणेची जबाबदारी. पोलीस उपअधीक्षक शिंदे यांनी सांगितले की म्हसा यात्रेमध्ये लाखो लोक सहभागी होत असल्याने सुरक्षा व्यवस्थेला अत्यंत प्राधान्य देण्यात आले आहे. भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची काळजी घेतली जात आहे. भाविकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. गर्दी नियंत्रण आणि अनुचित प्रकारांवर प्रतिबंध. यात्रेदरम्यान कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा अत्यंत सतर्क आहे. महिला व मुलांसाठी विशेष पथके तयार करण्यात आली आहेत. गर्दीच्या ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात असून भाविकांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे.
परंपराप्रमाणे आणि सालाबादप्रमाणे दोन हजार पंचवीस साली ही म्हसा यात्रा संपन्न होत आहे. साधारण म्हसा यात्रा तेरा तारखेला चालवून सत्तावीस तारखेला संपण्याबाबतचे प्रशासनाचे आदेश आहेत. त्याप्रमाणे ही यात्रा उद्यापासून चालू होणार आहे. तर सदर यात्रेच्या संदर्भाने आमदार साहेब, तहसीलदार साहेब आणि सर्व संबंधित प्रशासनाने त्याची मीटिंग वगैरे घेऊन सर्व नियोजन सुस्थितीत केलेलं आहे. आणि उद्यापासून होणाऱ्या यात्रेला साधारण पोलीस विभागामार्फत साधारण पंचवीस ते तीस अधिकारी आणि साडेतीनशे ते चारशे कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. बंदोबस्त अतिशय योग्य पद्धतीने लावण्यात आलेला आहे आणि आता आता आपण लगेच ते बंदोबस्त पूर्ण यात्रेमध्ये लावण्यात सुद्धा आलेला आहे. तर यात्रेकरूंना आणि भाविकांना एक विनंती राहील की त्यांनी यात्रेला येताना आपले सर्व जे दागदागिने आहेत ते शक्यतो प्रदर्शन होईल अशा पद्धतीने ठेवू नयेत. पैसे आपण खिशामध्ये ठेवणार आहात तर त्याची योग्य पद्धतीने पैशाची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
थोड्या वेळात आता आपण पथसंचलन चालू करणार आहे.
लहान मुले हरवण्याची शक्यता असते, त्याबाबत काळजी घेतली पाहिजे.
प्रत्येकाने तो आपापले पॉईंट पण बघून घ्यायचे आहेत आणि आम्ही जो पॉईंट
पोलीस विभागामार्फत नियंत्रण कक्ष ठेवण्यात आलेला आहे. तर त्या एखादा कोणाची काही वस्तू हरवली किंवा मुलं लहान मुलं हरवली तर ते नियंत्रण कक्षाला जर आपण माहिती दिली तर त्याचे तात्काळ आम्हाला त्याचे शोधण्यासाठी किंवा पुढील कार्यवाही करण्यासाठी पोलीस दक्ष राहणार आहेत. संपूर्ण यात्रेमध्ये टावर आपण लावलेले आहेत, त्या टावरमध्ये आपल्याला पोलीस दिसतील. काही आपल्याला अडचण आली तर पोलिसांशी संपर्क करून तुम्हाला ते समजा तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्व पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. तर हा हा जो पंधरा दिवसाचा आपला यात्रा उत्सव आहे हा सर्व भाविकांना अतिशय आनंददायी जावो आणि पोलीस विभागामार्फत त्यांच्या सर्व सोयी सुविधा आणि त्याच्या अडचणी सोडवल्या जातील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि या यात्रेला सर्व भाविकांना शुभेच्छा देतो.